Samba Sadashiv Shri Swami Samarth. मित्रांनो, आजच्या शुभ दिवशी तुम्ही जर का शिवपुराणातील या दहा गोष्टी जर तुम्ही आज ऐकलेत आणि नेहमी लक्षात ठेवले तर तुमचे संपूर्ण आयुष्य तुमच्यावर कुठलेही संकट येणार नाही. आयुष्यभर तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्यावर आलेले अटळ मृत्यू टळेल. या दहा गोष्टी तुम्हाला आयुष्यात खूप कामी येतील. शिवपुराण हे सर्व पुराणांपैकी सर्वात महत्त्वाचे आणि सर्वाधिक वाचले गेलेले पुराण आहे. भगवान शिवांची विविध रूपे, अवतार, ज्योतिर्लिंग, भक्त आणि भक्ती यांचे वर्णन केले आहे. तर या शिवपुराणामध्ये अशा काही दहा गोष्टी आहेत जे ऐकल्याने मानव जन्माचे कल्याण होते, जे ऐकल्याने मानव कधीही दुखी राहत नाही, जे ऐकणे प्रत्येक मनुष्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, जे ऐकून मनुष्याचे जीवन बदलू शकते, दुःख कायमचे नष्ट होऊ शकते. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही शिवाचे भक्त असाल, स्वामींचे भक्त असाल तर कमेंटमध्ये सांब सदाशिव श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका, कारण या नामामध्ये एवढी शक्ती आहे की तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. म्हणून नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. शिवपुराणात देवाधिदेव महादेव आणि त्यांच्या अवताराशी निगडीत आहे. त्यात शिवभक्ती, शिवमहिमा आणि शिवांचे संपूर्ण जीवनचरित्र वर्णिलेले आहे. त्याचबरोबर ज्ञान, मोक्ष, उपासना, तप, जप यांच्या मिळणाऱ्या फळांचे देखील वर्णन आढळतात. शिवपुराणामध्ये सहस्त्र ज्ञानवर्धक आणि भक्तिविषयक लिहिलेले आहे. पण मी तुम्हाला आज फक्त दहा गोष्टीचे वर्णन येथे सांगणार आहे, जे ऐकून तुम्हाला आयुष्यभरासाठी ते कामाला येईल आणि तुमचे भाग्योदय झाले म्हणून समजा. तुमचे नशीब बदलायला हा आजचा एक संदेश पुरेसा आहे, म्हणून न वगळता शेवटपर्यंत ऐका. जास्त विलंब न करता सुरुवात करूया. प्रथम धन संग्रह. चांगल्या मार्गाने पैसे साठवा आणि त्याचे तीन भाग करून एक भाग धनवृद्धीसाठी, एक उपभोगासाठी आणि एक भाग धर्म आणि कर्म यात घालवा. असे केल्यास जीवनात यशाची प्राप्ती होते.
दुसरी गोष्ट शिवपुराणात सांगितली आहे ती म्हणजे रागाचा त्याग. राग कधी करू नये आणि कोणालाही राग येईल असे कधी बोलू नये. रागाने बुद्धीचा नाश होतो आणि बुद्धीचा नाश झाल्याने आयुष्य आयुष्यामध्ये मोठे संकट उभारतात. तर तिसरं आहे अन्नाचा त्याग. शिवरात्रीचा उपवास केल्याने व्यक्तीला आनंद आणि मोक्षाची प्राप्ती होते आणि पुण्य मिळते. पुण्य केल्याने भाग्योदय होतो आणि व्यक्ती सर्व सुख प्राप्त करतो. म्हणून महाशिवरात्रीचा उपवासासाठी खूप महत्त्व सांगितले आहे. जो व्यक्ती महाशिवरात्रीचे उपवास करतो त्याची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होते. चौथं, संध्याकाळ. सूर्योदयापासून सूर्यास्ताचा काळ भगवान शंकराचा आहे. जेव्हा ते आपल्या तिसऱ्या डोळ्याने त्रैलोक्याला बघतात आणि आपल्या नंदी आणि इतर गणांबरोबर फिरत असताना जर एखादी व्यक्ती कठोर शब्द बोलतात, कलह किंवा क्रोध करतात, सहवासात असल्यावर, जेवण करीत असल्यास, प्रवास करीत असल्यास किंवा कोणतेही पाप कर्म करीत असल्यास त्यांचे अनिष्ट होते. पाच, खरे बोलणे. माणसासाठी सर्वात मोठा धर्म आहे खरे बोलणे किंवा सत्याचे समर्थन करणे आणि सर्वात मोठा अधर्म आहे खोटे बोलणे किंवा असत्याचे समर्थन करणे. सहावं, निष्काम कर्म. एखादे काम किंवा कर्म करीत असताना व्यक्तीला स्वतःचा साक्षीदार बनायला हवं. ती व्यक्ती स्वतःच्या चांगल्या किंवा वाईट गोष्टींसाठी स्वतः जबाबदार असते. आपल्या कामाकडे कोणाचेही लक्ष नाही असा विचार करता कामा नये. मनात असे विचार केल्यावर माणूस वाईट कर्म करू शकणार नाही. माणसाला मन, वचन आणि कृतीने किंवा कर्माने वाईट करू नये. सातवं आहे अनावश्यक इच्छांचा त्याग करणे. माणसाच्या इच्छेपेक्षा अजून दुसरे दुःख नाही. माणूस इच्छेच्या जाळ्यात अडकतच जातो आणि आपले अवघे आयुष्य नष्ट करतो. म्हणून अशा अनावश्यक इच्छांना त्यागूनच महासुखाची प्राप्ती होते. आठवं, मोहाचा त्याग करणे. जगातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या वस्तू, व्यक्ती किंवा परिस्थितीचा मोह असू शकतो. हा मोह किंवा आसक्तीच आपल्या दुःखाचे आणि अपयशाचे कारण असू शकते. निर्मोही राहून निस्वार्थ भावनेने केलेल्या कर्मामुळे माणसाला यश आणि आनंदाची प्राप्ती होते.
नववं, सकारात्मक कल्पनाशक्ती. भगवान शंकर म्हणतात की कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा महत्त्वाची आहे. आपण जसा विचार करतो तसेच बनतो. स्वप्न देखील एक कल्पनाशक्ती आहे. या आधारावर शिवाने ध्यान करण्याच्या एकशे बारा प्रकारच्या पद्धतींना विकसित केले आहे. म्हणून नेहमी चांगली कल्पना करावी. तर शेवटचं दहावं आहे, प्राणी नव्हे तर माणूस बना. माणसांमध्ये जोपर्यंत राग, द्वेष, मत्सर, वैराग्य, अपमान आणि हिंसा यासारख्या पाश्चित प्रकृती असल्यावर तो प्राणी बनतो. यापासून मुक्त होण्यासाठी भगवंताची भक्ती आणि ध्यान आवश्यक आहे. भगवान शिव म्हणतात की मनुष्य हा एक संग्रहालयासारखा आहे, ज्यात सर्व प्रकारचे प्राणी आणि पक्षी आहेत. माणूस अगदी माणसासारखा नाही. माणसामध्ये मन जास्त सक्रिय असल्यामुळे त्याला माणूस म्हटले गेले आहे. कारण माणूस नेहमी आपल्या मनाच्या ताब्यात असतो. म्हणून प्राणी म्हणून नाही तर मनुष्य म्हणून जगण्याचा प्रयत्न करावा. इतरांचं भलं करावं म्हणजे तुमचे भले होईल. दुसऱ्यांना आनंदी ठेवावे आणि स्वतः आनंदी राहावे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना, महादेवांचरणी प्रार्थना. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ.